लोकसभा निवडणुकीत आम्ही निवडून दिलेल्या खासदारांना बेरोजगारी तसेच येथील स्थानिक प्रश्न सोडवण्याबरोबरच भ्रष्टाचारमुक्त काम करावे अशी अपेक्षा सर्वसामान्य धुळेकर नागरिकांनी व्यक्त केली आहे. आज धुळे शहरातील जिल्हा क्रीडा संकुल येथे मॉर्निंग वॉकसाठी आलेल्या नागरिकांनी धुळे शहरातील समस्या सोडणारा तसेच भ्रष्टाचार विरोधी काम करणारा खासदार लाभावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. लोकसभेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून उमेदवारांचा प्रचार देखील सुरू झाला आहे. दुसरीकडे महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यासोबतच वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार देखील धुळे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात असून नागरिकांना विविध आश्वासनं दिली जात आहेत. मात्र दुसरीकडे नागरिकांमधून भावी खासदारांकडून अपेक्षा देखील व्यक्त होत असून आम्ही निवडून दिलेल्या खासदारांनी या धुळे जिल्ह्यातील बेरोजगारीचा तसेच इथल्या उद्योग व्यवसायाचा प्रश्न सोडवावा, जिल्ह्यात वाढलेली बेरोजगारी कमी करण्यासाठी रेल्वे मार्गासह औद्योगिक वसाहतीचा विकास करणारा असावा अशा अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. धुळे जिल्ह्यातील तीन राष्ट्रीय महामार्ग जातात, यामुळे जिल्ह्याचा विकास सहज शक्य आहे. मात्र गेल्या अनेक वर्षात या धुळे जिल्ह्यातील समस्या आजही कायम असून एकीकडे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे भारत भ्रष्टाचारमुक्त करण्याचं काम करीत असताना दुसरीकडे मात्र खासदारांकडून देखील भ्रष्टाचार विरहित कामे केली गेली पाहिजे. तसेच गेल्या दहा वर्षांपासून खासदार सुभाष भामरे यांनी दिलेली आश्वासनं अद्यापर्यंत पूर्ण झालेली नाही. उदाहरणार्थ मनमाड इंदूर रेल्वे मार्ग अजून पूर्ण झाला नाही. मनमाड इंदूर रेल्वे मार्गाची लोकार्पण तर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी स्वतः केले होते, मात्र त्याचे पुढे काय काम झाले नाही. त्यामुळे आम्हाला ठोस आश्वासनं आणि तारीख द्यावी की दिलेल्या काम कोणत्या वेळेत पूर्ण होईल. जनतेला दिलेले आश्वासनं पूर्ण करणारा खासदार असावा अशी अपेक्षा सर्वसामान्य धुळेकर नागरिकांनी व्यक्त केली आहे.
बिझनेसमन आहे आणि माझ्या अपेक्षा अशा आहेत की शहरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मध्ये बेरोज बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि आमच्या ह्या संपूर्ण ग्राउंडवर आम्ही सकाळपासून रात्रीपर्यंत पाहतो, अनेक तरुण मुलं सैनिकांमध्ये, पोलीसमध्ये भरती होण्यासाठी प्रयत्न करत असतात. आता ही तरुण शक्ती जी आहे तिला चांगल्या ठिकाणी <clears throat> मार्ग दाखवण्याकरता, त्यांना त्यांना व्यवसाय किंवा त्यांना नोकरीसाठी चांगल्या संध्या उपलब्ध होण्याकरता खासदारांनी जर नवीन नवीन उद्योग, मोठे मोठे उद्योग जर धुळे शहरामध्ये आणले तर या तरुण शक्तीला चांगल्या प्रकारे काम मिळेल, हाताला काम मिळेल आणि धुळ्याचा औद्योगिक विकास होईल आणि धुळंसुद्धा पुन्हा प्रगतीपथावर जाईल, एवढी एक सामान्य अपेक्षा माझी आहे.
ते सांगा.
माझं नाव संजय अहिरराव. मी धुळे धुळे शहरामध्ये इंजिनियर म्हणून काम करतो, सिव्हिल इंजिनियर म्हणून. माझी एवढीच अपेक्षा आहे की धुळे शहरामध्ये जे पण खासदारांमार्फत कामं होतील विकासाचे, ते भ्रष्टाचार मुक्त व्हावे हीच.
रस्ते जे होत आहेत धुळे शहरामध्ये, ते रस्ते जे होणं व्हायला पाहिजे त्या प्रमाणात होत नाही. त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. शंभर रुपयातनं चाळीस रुपयाचा वाटप होतो आणि हा सर्व राजकारण्यांच्या खिशात जातोय. तर अशा प्रकारे रस्ते न होता व्यवस्थितपणे क्वालिटीचे रस्ते, कोणत्याही प्रकारचं जे का विकासाचं काम आहे ते क्वालिटीत व्हायला पाहिजे, अशीच आमची सर्वांची अपेक्षा आहे.
अविनाश भावसार, मी आर्किटेक्ट धुळ्यामध्ये. माझी खासदारांकडनं अपेक्षा ते आहे की धुळ्याचा जसा विकास करता येईल, धुळ्याची M I D C develop करता येईल, धुळ्याची इंडस्ट्रीज डेव्हलप करता येतील, धुळ्याचा विकास आपोआप होईल. रेल्वे मार्ग, रस्ते मार्ग ह्याच्यात ठीकच आहे. अहो, धुळ्यातला तालुका म्हणून जर तुम्ही शिरपूरला गेला तर तिथे अतिशय सुंदर रस्ते आहे, भुयारी गटर तिथे किती चांगले आहे, चोवीस तास पाणी येतं. म्हणजे तालुक्या स्पेसमध्ये तुम्ही एवढी डेव्हलपमेंट करू शकता, तर डिस्ट्रिक्टमध्ये का नाही? जास्त निधी येतो, होऊ शकत नाही. याला कारण नियोजनाचा अभाव. जर प्रॉपर नियोजन झालं, नुसतं एकट्या मोदी साहेबांकडनं होणार नाही. आमदार, खासदार, तळागाळापर्यंतच्या सगळ्या महापालिकापर्यंतच्या लोकांना एकत्र येऊन याच्यातून संयुक्त काम केलं पाहिजे, तरच याचं डेव्हलपमेंट होऊ शकेल शहराची. अदरवाईज शहराची डेव्हलपमेंट होऊ शकणार नाही. आणि त्यासाठी नागरिकांचाही सहभाग पाहिजे. नुसतं तुम्ही पुढं खासदारावर टाकून चालणार नाही. आपण त्याच्यात किती वाटेकरू आहोत, आपण किती काय करू शकतो हेही दाखवत दिलं पाहिजे, तरच शहराची डेव्हलपमेंट होईल. नाही तर गेले काही वर्ष आले आदिवासी आहोत, आदिवासीच राहू आपण.
Jan Jagar Marathi साठी नागेंद्र मोरे, धुळे.